News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नियम मोडाल तर खुर्च्या हलवेन, निलेश लंकेंचा प्रशासनाला थेट इशारा. शासन झोपलं, मी जागा आहे, लंकेंचा सत्ताधाऱ्यांना थेट एल्गार. प्रभाग रचनेवरून वातावरण तापत चाललेलं असताना खासदार निलेश लंके, माजी नगरसेवक गिरीश जाधव, अभिषेक कळमकर, विक्रम राठोड यांनी जिल्हाधिकाऱ्यांना थेट इशारा दिला आहे. 2018मध्ये जी नियमबद्ध आणि कायद्यानुसार प्रभाग निश्चित झाले, तीच रचना जशीच्या तशी कायम ठेवा. कोणताही पक्षपाती बदल, गटफोड किंवा भूगोल झाकून रचना केली तर ती अवैध ठरेल आणि त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. 10 जून 2025 रोजी शासनाने जारी केलेल्या आदेशात स्पष्ट नियम दिले आहेत. प्रभागांची रचना ही 2011च्या जनगणनेनुसार 10% लोकसंख्या फरकाच्या मर्यादेत, भौगोलिक सलगतेसह आणि नैसर्गिक सीमारेषा लक्षात घेऊनच व्हायला हवी. या पाचही नेत्यांनी पत्रातून प्रशासनाला सावध केलंय. शासन आदेश पाळा, निवडणूक आयोगाचे नियम मान्य करा, अन्यथा प्रभागच नव्हे तर निवडणूक प्रक्रियेचीच विश्वासार्हता धोक्यात येईल आणि मग कारवाई होणारच.
आमचे आता येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असो किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असो, त्यामध्ये या निवडणुकामध्ये कुठलीच प्रभाग वाढलेले नाही, नगरसेवकांची संख्या वाढलेली नाही. त्यामुळे आमची एक मागणी आहे की या प्रभाग रचनेमध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ शकतो, हा धोका आम्हाला टाळण्यासाठी आम्ही संबंधित कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की प्रभाग रचना न वाढल्यामुळं, उमेदवाराची संख्या न वाढल्यामुळं जैसे ती परिस्थिती ठेवण्यात यावी, हे आम्ही त्यांना संबंधित कायदेशीररित्या आम्ही पत्र एक दिलेलं आहे.
आगामी जी अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे, या संदर्भामध्ये मागच्या 10 जूनला शासनाचा आदेश आलेला आहे की 4 सदस्य जी प्रभाग प्रणाली आणि ही सदस्याची जी प्रणाली आहे यानुसारच तो आदेश शासनाने दिला आणि त्यानुसार आता ज्या महापालिका निवडणुका होतील त्या 4 सदस्य प्रभागाच्या निवडणुका होणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये मागच्या वेळेस देखील 2018 साली ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस बऱ्याचशा हरकती ह्या करण्यात आल्या होत्या की कशा पद्धतीने प्रभागामध्ये काही राजकीय हस्तक्षेप होऊन किंवा बऱ्याच जणांच्या हरकतींमधून हे आलं की जी पण काही नियमावली आहे शासनाची, की महाराष्ट्र पालिकेचे अधिनियम आहेत, त्या आदेशाला बांधील राहून प्रशासनाने ह्या प्रभाग रचना ही आहे तशी ठेवली पाहिजे. तर ह्याच अनुषंगाने आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना भेटलो आणि खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये कलेक्टर साहेबांशी या दरम्यान चर्चा झालेली आहे. तर याच्याच कायदेशीर बाबींनी प्रशासनाने सगळ्या काही त्यांच्या महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये, प्रभाग रचनेच्या संदर्भामध्ये जे काही आहे, कारण ही रचना जनतेच्या आणि बाकीच्या सर्व दृष्टीने ही निवडणुका पार पडतील, व्यवस्थितरित्या पार पडतील अशा पद्धतीची अपेक्षा ठेवून आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलेलो आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.